हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे आळूच्या कंदाची भाजी. याला अरबी म्हणतात, आळूचे कंद पण म्हणतात. हे बघा, भाजी छान झालेली आहे, रेडी झालेली आहे. अरबी बॉईल करून घेतलेली आहे. कुकरमध्ये 2 शिट्या झालेल्या आहे, सोलून घेतलेली आहे. आज आपण अरबीची भाजी करणार आहे. त्याची सामग्री लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, टमाटर पेस्ट, कोथिंबीरचा पेस्ट आणि हे कोथिंबीर. आपण हे कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. आपण तेल घालूया. हे बघा, तेल घातलेलं आहे. तेलाला गरम होऊ द्यायचं. जिरा घातलेला आहे, जिरा मस्त फुललेला आहे. 1 चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. मस्त असं हलवून घ्यायचं. यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचा पेस्ट घातलेला आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत तेलामध्ये होऊ द्यायचं. हे पूर्ण मसाले झाल्याच्या नंतर तेल वरती येते. थोडा वेळ असंच हलवत राहायचं, मग मसाले घालायचे. हे टमाटरची प्युरी घातलेली आहे. आपण तेलामध्ये होऊ द्यायचं. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच ही कोथिंबीरची प्युरी. यामध्ये मसाले घालणार आहे. धने पावडर 1 चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला, गोडा मसाला घातलेला आहे. कलरसाठी हळद घातलेली आहे. लाल मिरची पावडर 2 चम्मच. असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, असा छान मस्त मसाल्याला कलर आलेला आहे. मसाला झालेला आहे. ग्रेव्ही तयार झालेली आहे. तेल वरती आलेलं आहे. अरबीला आपण कापून घेतलेला आहे. तिला तेलामध्ये मसाले ग्रेव्हीमध्ये घातलेला आहे. त्याला मस्त असं परतून घ्यायचं. आमचूर पावडर टेस्टसाठी 1 चम्मच घातलेला आहे. याला आळूचे कंद म्हणतात. पाणी घालत आहे, आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी, कारण अरबीला पहिलेच आपण शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये. याला जास्त शिजवायचं नसते, खाली मसाले शिजेपर्यंत ठेवायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालत आहे, कोथिंबीर घालत आहे. एवढी पातळ ठेवलेली आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची. 2 मिनिटासाठी कव्हर करून ठेवते आहे. 2 मिनिटासाठी कव्हर करत आहे. 2 मिनिटं झालेले आहे, कव्हर काढत आहे. वा, काय मस्त भाजी, वा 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 आहे. भाजीला छान झालेली आहे, कारण आपण हे अरबी बॉईल केली होती म्हणताना जास्त शिजू द्यायची गरज नाही आहे. ग्रेव्हीसाठी आपण उकळी येऊ दिली, झालेली आहे. ग्रेव्ही पण तेलामध्ये झालेली होती. बघा, छान झालेली आहे. आता काढून घेऊया आपण पॉटमध्ये. की भाजी झालेली आहे, भाजी रेडी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank.